संस्था जी गोराईच्या भागात समाजकार्य करते, त्यामुळे त्यांची ओळख आहे. मागील 2 वर्षापासून या फेस्टिवलचं आयोजन करतात आहे. फार सुंदर देखावा तयार केला आहे. त्याचप्रमाणे मराठी संस्कृतीचं जतन करण्याचं कामसुद्धा आम्ही गोराईकरतर्फे होत आहे. मी त्यांना या कार्यक्रमासाठी, या उपक्रमास फार फार शुभेच्छा देतो.
लवकर साहेब, काय सांगेल? आमदार साहेब पण आले आहेत तिथे तुमच्या कार्यक्रमात आणि कशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे काय?
आम्ही गोराईकर ही जागृत संस्था, ही आमची संस्था ही अराजकीय आहे. सर्व राजकीय पक्ष आपले राजकीय हेतू किंवा राजकीय विचारधारा बाजूला ठेवून आम्ही एकत्र आलो आणि आमचा हेतू असा आहे, उद्देश असा आहे की आमची जी गोराई वसाहत आहे ती सुसंस्कृत व्हावी, सामाजिक स्वास्थ्य राहावं. त्याचबरोबर आम्ही या गोराईमधले जे तरुण मुलं आहेत त्यांना आम्ही आव्हान करतो नेहमी की त्यांनी व्यसनमुक्त राहायला पाहिजे. व्यसनमुक्तीसाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करतो आणि या गोराई कला क्रीडा महोत्सव 2024, 2023ला मागच्या वर्षी झाला, 24ला आहे. हा आमचा असा हेतू असतो की सगळे गोराईकर आपले मतभेद, आपलं सर्व जातीभेद सगळं विसरून एक गोराईकर म्हणून एकत्र यावं, यासाठी आमचा प्रयत्न असतो. आणि तो प्रयत्न गेल्या वर्षी साध्य झाला, यावर्षी साध्य झाला. आमदार साहेबांसारख्या लोकप्रतिनिधींचा आम्हाला नेहमी पाठिंबा असतो. त्यामुळे आम्ही आमच्या गोराईची संस्कृती आणि सामाजिक स्वास्थ्य अबाधित राखणार, हे आमचं ध्येय पूर्ण होणार.
काय उद्देश आहे हा कार्यक्रमाचा काय?
आमचा मेन उद्देश हा होता की जी मुलं जी ड्रग्सच्या ॲडिक्ट झाली होती, गोराईमध्ये त्याचा विळखा पडला होता, तर त्याच्यावरती आम्ही प्रथम याचा आवाज उठला, नो ड्रग्स. आणि जवळजवळ खूप ड्रग्सचं आम्ही या ठिकाणी उच्चाटन केलं. हॉटेलमध्ये किंवा हॉटेलच्या बाहेर जे पानटपरे असतात तिथे जे ड्रग्सचे पाकिटं विकली जायची, अशी आम्ही खूप ठिकाणी पकडून दिली. आणि खूप पालकांना ती जी मुलं जी ड्रग ॲडिक्ट होती त्यांनाही पकडून आम्ही त्यांच्या सामोपचाराने एक समन्वय करून त्यांचं ड्रग्स सोडवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आणि त्यासाठी आम्हाला सर्व लोकप्रतिनिधींनी, त्याचप्रमाणे पोलीस स्टेशन वगैरे सगळ्यांनी सहकार्य केलं. आणि त्याच उद्देशाने आम्ही आता हा गोराईतल्या लोकांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी जी कला जोपासण्यासाठी आम्ही हे सांस्कृतिक महोत्सव ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये फक्त गोराईतल्याच लोकांना आम्ही सहभागी करून घेतो, जेणेकरून ते उभरते नेतृत्व या ठिकाणी घडावे.
गेल्या वर्षीपासून आम्ही आम्ही गोराईकर कला क्रीडा महोत्सव सुरू केलेला आहे. त्याच्या मागचा उद्दिष्ट हेच होता की गोराईमध्ये सर्वांनी एकत्र यावं. जसं एका गावामध्ये सर्व एक फॅमिलीसारखी राहत असते, तसे आम्ही गोराईकर पण आज 30 वर्षापासून इकडे राहतो. तर आमचं पण उद्दिष्ट आहे की सर्वांनी एकत्र यावं, एकत्र एका भावकीसारखं म्हणजे भावा बहिणीसारखं राहावं, कोणतेही भांडण नको हो, म्हणून आम्ही हा आम्ही गोराईकरी स्थापन केलेली आहे. आणि नवीन जे आमदार निवडून आलेले आहेत यांच्याकडनं आम्हाला खूप म्हणजे खूप अपेक्षा आहेत की गोराईमध्ये जे व्यवसाय, बेकायदेशीर व्यवसाय चालतात, पार्किंगची समस्या आहे, फेरीवाल्यांची समस्या आहेत आणि एक डॅशिंग आमदार आम्हाला भेटलेले आहेत आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की ते आमच्या गोराईकरांच्या सर्व अपेक्षा पूर्ण करतील आणि गोराईचे जे गार्डन्स आहेत ते हायटेक गार्डन म्हणून आम्हाला ते बनवून देतील. जसे महावीर नगरमध्ये, लोखंडवाल्यामध्ये जसे गार्डन आहेत तसे गोराईचे ते 2-3 गार्डन आम्हाला बनवून देतील. हीच, बाकी आम्ही आमदारांकडे कधीच कोणत्या अपेक्षेने जाणार नाही. फक्त आमच्या सुविधा आणि आमची निरोगी आणि स्वच्छ आणि सुरक्षित गोराई राहावी हीच आम्हाला आमदारांकडून अपेक्षा आहेत. आम्ही त्यांच्या मागे सतत उभे राहू, पक्ष वगैरे सर्व भेदभाव विसरून आम्ही आमदारांच्या मागे उभे राहू. आल्याबद्दल साहेब धन्यवाद आणि पूर्ण गोराईकरांना आम्ही गोराईकरतर्फे हार्दिक शुभेच्छा. या 5 दिवस मजा करा, एकत्र या. Thank you.
आम्ही गोराईकरांचं सगळ्यांचं आरोग्य सुंदर छान राहावं, गोराई पूर्णपणे व्यसनमुक्त व्हावी आणि त्याचप्रमाणे प्रत्येकाने एकत्र यावं. आम्ही इथे कुठलाही पक्ष भेदभाव कुठलाही न बाळगता आज आम्ही आमच्या महिलासुद्धा बऱ्याच महिला आम्ही एकत्र काम करत असतो. जेव्हा जेव्हा काही अडचणी असतील, कुठे काही अडचण असेल तर आम्ही सगळ्या महिला एकत्र येऊन आम्ही सगळे जेंट्स पण सगळे एकत्र येऊन कुठेही काही प्रॉब्लेम असेल तर एकत्र येऊन काही असेल तर प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करतो. आमची गोराई व्यसनमुक्त व्हावी, आमची गोराई निरोगी व्हावी आणि आमची गोराई हराईत व्हावी ही शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.